महाशिवरात्रीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडलसंग इथं नद्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रविवारी सायंकाळी संगम आरती करण्यात आली.
महाशिवरात्रीनिमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल इथं नद्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रविवारी सायंकाळी संगम आरती आयोजित करण्यात आली होती. मल्लिकार्जुन बिराजदार यांच्या हस्ते संकल्प पूजा करून संगम आरती करण्यात आली. प्रारंभी दीपप्रज्वलन प्राध्यापक निलेश भिडे, सिद्धेश्वर बिराजदार, राजू लेंगरे यांच्या हस्ते तर विठ्ठल विजापुरे यांच्या हस्ते ओटी भरून नदीला नैवेद्य अर्पण करण्यात आला. दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. प्रारंभी संगमेश्वर मंदिरापासून ते संगम घाटापर्यंत संबळाच्या निनादात आरती करण्यात आली. कृषी संस्कृतीचा विकास व्हावा, भीमासीना संगम नद्यांमध्ये पाण्याचा प्रवाह अखंड वाहत राहावा, नद्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संगमेश्वर देवस्थान समिती आणि भक्तमंडळाच्या वतीनं संगम आरती आयोजित करण्यात आली होती. यंदा आरतीचं 7वं वर्ष होतं. तत्पूर्वी पहाटेच्या सुमारास श्रींच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर जगातील एकमेव दुर्मिळ अशा बहुमुखी शिवलिंगाला अभिषेक करून पूजा करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची पहाटे 5 वाजल्यापासून रांग लागली होती. बहुमुखी शिवलिंग, संगमेश्वरांचं शिवलिंग, पंचमुखी परमेश्वर शिवलिंगाला बिल्वार्चन पत्र अर्पण करून भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. तसंच मंदिर परिसरातील स्वामी समर्थ मंदिर, हरिहरेश्वर मंदिर, हनुमान मंदिर इथंही भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी देवस्थान समिती आणि आडत व्यापारी मल्लिकार्जुन बिराजदार यांच्या वतीनं महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. ते गेल्या 22 वर्षांपासून महाप्रसादाची व्यवस्था करतात. यावेळी काशीनाथ कुडले, मल्लिकार्जुन पाटील, संगप्पा केरके, आडत व्यापारी मल्लीनाथ बिराजदार, अण्णाराव पाटील, बसवराज बिराजदार, मधुकर बिराजदार, हनुमंत बगले, पंडित पुजारी, चिदानंद पुजारी, मल्लप्पा पाटील, मल्लिकार्जुन यमदे, काशीनाथ भदगुंडकी, चन्नप्पा बगले, श्रीशैल पुजारी, सिद्धाराम बिराजदार, शरणप्पा पाटील, शरणप्पा बिराजदार, विठ्ठल विजापुरे यांच्यासह असंख्य भाविक उपस्थित होते. सूत्रसंचालन हनुमंत बगले, प्रास्ताविक अण्णाराव पाटील, तर संगम आरतीची पार्श्वभूमी संगप्पा केरके यांनी सांगितली.